तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत बरं का मित्रांनो. तर आजची आपली गाडीवरची सवारी चार सीट बरं का गाडी आपल्या हिरो होंडावर चालले ते. तर अशा प्रकारे अनुसया, मी, आकूबाई, ए आकू निघालो आपली डिगी डिगी. तर आपण आता आपल्या वावरात जाणार आहे आणि बऱ्याच दिवसानंतर वावरात जाणार आहे मित्रांनो. शेतात तर बाजरी कशी काय आली हे पाहणार आहे. तर अनुसया काय म्हणते बोल.
काय नाही, गेलतो गावात घेऊन. आता वावरात जायचंय. वावरात
बऱ्याच दिवसात म्हणलं येडा मारून यावा.
मग काय,
चला
आकाने पाहिले वावर, दुधाने नाही पाहिलेलं वावर.
हा
आकाने पाहिले, दुधाने नाही वावर पाहिलेलं.
तिला दाखवू की आता वावराच्या कडेला आलो आणि मोर बघतोय ते काय लाडाय वहिनी.
गोरी आहे, गोरी.
तर चला म्हणलं लाडाय वहिनीशी थोड्याशा गप्पा मारू.
औषध पाजलं काय औषधाचा वास येतो?
माझी रुक्मिणी बी त्यांना बघायची होती.
चिखलानी भरली आखीसाठी बी हो.
मी म्हणलंच होतं तरी तुला वावरातच विचारपूस झालता तुझं म्हणून.
आकू, ए आका कोण गाई, कोण आहे?
ए, जितूबाई
काकू काकू ये म्हणा.
झोप लागली काय?
झोप आता लागली.
होय रे आका कोण आहे?
आणि इथं इथं का नाका असं केलं इथं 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 पारच
गोड आहे का वहिनी दिसाय पोर माझी?
गोड आहे की काय झालं गोडाला?
हा
हा मग की चांगली आहे.
त्या नुरीवाणी नाही ना, ह्या नुरीवाणी.
कानन बिनन तो हा तिच्यावानी नाही बाय, तिच्यावानी नाही बाय. ती गोरी गाय तर बाया उन्हाची.
हा
आणि हे कुठून कुठलं बिराडा
गिरायला तुझ्या काय कामी कुणा कुणा काय
बरे ना आणले आम्हाला दावायला. झोपला याला उठा ना फरड काय बाई.
ते लय गरिबी आहे, लय गरिबी.
हा? बरं गोरी आहे तुमच्यापासून गोरी आहे.
हा आंघोळ पहिली लागते बरं का.
आता डोंगर मात्याचं रान म्हणल्यावर मित्रांनो टेकडी तर असणारच की. तर मग शेजारच्या टेकडीवर उभं राहून आपलं पूर्णपणे शेत पाहिलं आणि आजूबाजूला पाहायला गेलं तर अगदी पावसाचे पाण्याने तळी भरलेली मित्रांनो एकदम सुंदर अशी दिसते ते बरं का. तर आई आणि अनुसया आता आई नुकतीच अनुसया वर येते आणि आई तिकडून रुक्मिणीला पाहिल्यासाठी लगभग गेली. तर तिकडं लाडाय वहिनी आपली हाका मारते बरं का. तर चला पाहूया त्यांचा नेमका काय विषय चाललाय ते.
काय झालं?
शेत झालं का रे खुरपून?
झालं की चाललंय घरी आता.
किती राहिलंय? इतक्या येरवाळी कारशीत ना ना फुगतीत आहे का मेंढर?
काय नाही फुकतीत आहे की
काय लागा आपल्या रानात बारीक बारीक चरा आहे बाबा,
नाही. आज झालं चाराय संपलं आता.
लय जाऊ अवघड आहे बाबा, पाऊस पडा ना.
अवघड पाऊस पडा ना आता, पाऊस झाला पण
चांगलं आहे बरं, चाराच कमी आहे जरा,
चाराच कमी आहे, पाणी आहे मस्त
पण बागत असेल ना बऱ्यापैकी.
बघताय बऱ्यापैकी तसं.
आहे बरं आहे बा.
तिकडे कसं काय नाही केलं मग?
काय लोणीला गेलो होतो तर म्हणलं जाता जाता बाजरीला येडा मारून जावं.
हा तिकडे कसं काय चारा पाणी?
चारा तिकडं मारणाच आहे बाबा, काय नाही अडचण चाऱ्याची.
चारा आहे ना,
हाय हाय चारा हाय, मेंढराचं बागते नाही काय अडचण. गज फुगून उभी राहते ते दोन चार वाजताच बार.
पाऊस गेला. हा इकडे लय अवघड झाले आता, इकडे चाराय नाही राहिलं लय खांड लय राहिली.
खांड मारण्याची रे इकडं.
हा
मग कसं काय बरं चाललंय ना?
मग बरं चाललंय बघ.
आला का लागा आबा, काय बरं आहे का रे?
बरं कवा आला जरा
अरे काय आताच येतोय बाबा.
ए तर मेन राहिली होती पाणी येऊ आणि उन्हाची वाज म्हणलं आंघोळ करावी, लो उकाडा झालता भारी वाटलं.
बर हा हा मग भारी वाटलं असेल. बर बर बर.
आणि हे काय मेंढर चरवते म्हणलं जरा करावी आंघोळ.
नाही नाही बरं आहे बाबा, उन्हाची आंघोळ एकदम टाकाटक होती. हा
हो हे काय बाजरी पाणी चाललं या बाजरी बिराव भिजावतोय सत्या,
हम्म हम्म बर.
मग तेव्हा म्हणलं माझं आंघोळ करावी.
नाही नाही बरं आहे, उलट उन्हाची आंघोळ फ्रेश वाटत.
हो मस्त वाटलं.
आणि त्यात आज पावसाचं वातावरण झालंय, मरणाचं उकाडतं या.
आणि वातावरण झालंय, ऊन लय उकाडा लय. मग कसं काय आज लय दिसत ना रानाला येडा गेला.
अरे आलो काय येत बाबा बिया, म्हणजे सवडच गावानं येलं ते आलो इकडं, म्हणलं बाजरी पेरून गेलतो त्याच्यावर आजच या गावलंय, बाजरी पार कमराला लागली.
हा वाडा कुठे
वाडा इथं करगळ मळ्यात आहे.
का मग जवळच आहे.
हाय हाय जवळच आहे फॉरेस्टाच्या कोपऱ्यावर, दोघं आलो या.
अनुसया दोघं आलाय काय मग? बरं झालं बरं झालं.
हम्म. तर मित्रांनो रानात येडा माराय आलो, सुंदर अशी बाजरी बिजरी बघितली आपण. आणि आता बघा इथं भाऊ माझा भिजवीत होता बाजरी. तर पाटात मस्तपैकी बाय जरा ऊन लागतंय आणि उकाड्याचा दिवस आहे आज, म्हणजे उकाडा आहे त्यामुळे पाय बी मस्तपैकी धुलं आणि थोडेसे मका भिजवायचे होते, त्याच्यावर दारी मोडून दिली. त्यांनी दादाला सांगितलं, बा दादा तू भिजव, एक दोन चार वापर राहिलेलं. आणि आता आपण विहीर विहीर आणि आपली वरची बाजरी पाहून लोणीतून भेळ आणली, ती भेळ मस्तपैकी खाणार आहे आणि वाड्यावर निघून जाणार आहे बरं का. तर चला मित्रांनो जाऊया आपण. तर मित्रांनो आपल्या शेतसरीत आल्यावर किती एकदम भारी वाटतं बरं का, म्हणजे आपली शेती ते आपली शेती. आता आपण विहिरीवर आलोया. आता भाऊ बाजरी भिजवत असल्यामुळे विहिरीचं पाणी खाली गेलं या.
ह्या अशा प्रकारे आपली येर बरं का मित्रांनो, फुल भरलेली असते त्या टायमाला इतकी रोमॅन्टिक दिसते, पण आता पाणी खाली गेलं या काळं झरत निळं झरत एकदम फिल्टरच्या पाण्यासारखं पाणी, अगदी पावसाळा उन्हाळा कधी बी प्या, पण सर्दी खोकला अजिबात या पाण्याने होणार नाही. तर अशा प्रकारे हे खोकं आपलं इथं खांब पडल्यामुळं इमर्जन्सी आपण लिंबाच्या झाडाला टांगलंय बरं का खोका. चला वरची बाजरी कशी काय पाहूया. तर ही आमच्या चुलत भावाची बाजरी बरं का, चुलत्याची, त्यांनी नुकतंच तणनाशक मारले, त्या गव्हात जळतंय. तर अशा प्रकारे काळी ठिकूर बाजरी आली मित्रांनो, चुलत्याची बी चांगली बाजरी आहे. तर आलोय आपण आपल्या बा शेतात. तर ही मका आणि ही इकडे बाजरी आणि ही आपली गेल्या वर्षी डाळलेली बाबळ बरं का. तर या अशा प्रकारे मित्रांनो माझी बाजरी आली आहे आणि ह्याच बाबळीच्या सावलीला बसून आपण बेळ खाणार आहे. आई काय रे?
काय नाही बाबा, बसली सावलीला.
होय, अरे कोकरीने बाजरी खाल्ली की?
खाऊन दे मग काय करतो. कोकरं आपलंच, बाजरी आपलीच, लोकांचं आलंय का तवा आणायचं या.
बर. तर अशा प्रकारच्या मित्रांनो ही आपली संपूर्ण बाजरी बरं का, ह्या वर्षी भरपूर बाजरी केली आहे, चव्याड्या ही बाजरी. तर सुंदर अशी बाजरी आली, काळी झरत एकदम टकाटक मध्ये. तर ही आपली शिवरी. तर मित्रांनो सुंदर असं आपण बाजरी पाहिली आणि आता बेळीचं नियोजन चाललंय बरं का. तर भरपूर ऊन झालंय आणि बाबळीच्या सावली खाली बसून अशी मस्तपैकी बेळ आणली लोणीतनं, चाललंय खायचं. रुक्मिणीला घेतली आईनी मांडीव आणि खाते, आणि आकबाच्या हातात वेपर्स आहे, ती काय बेळ खात नाही कारण तिखट असल्यामुळं. दादा खाते ना? ओके. तर मित्रांनो सुंदर असं आजचं नियोजन झालं. आपण शेताला येडा मारून आता निघालोय वाड्यावर. तर वाड्यावर जाणार आहे आणि आता वाड्यावर बी काम राहिले, ते मेंढरा जायचे, बाबाला उभं केलं तर मेंढरापाशी, बाबाला परत इकडे यायचं, त्यामुळं आता लवकर आणि पावसा पाण्यामुळं लवकरच जाणार आहे. तर चला चलो काय त्यांना काय चालूच राहून दे. आयला म्हणा आई जायचं,
आ हा हा
बाय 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 कर.
येते म्हणा.
काकाला म्हणावं.
तर आक्कू, रुक्मा, अनुसया आणि मी गाडीवर बसलो आणि आता निघालोय वाड्याच्या दिशेने मित्रांनो. तर सुंदर अशी आजची सवारी झाली आपल्या टू व्हीलरवरची हिरो होंडाची बरं का. तर चला डायरेक्ट जायचं वाड्यावर. डायरेक्ट थेट आलो वाड्यावर. अनुसयाला, नाकूबाईला आणि रुक्मिणीला वाड्यावर सोडली आणि मी आलो मेंढराकडं. तर मेंढराकडं आलो आणि बांधा कोंदाने मेंढरा अगदी सुंदर अशी आपली दाबावली. तर हे वावर ओलं असल्यामुळे वावरात काय घालायचं नाही, पण वावराच्या बांधाने चाराय काय अडचण नाही. तर बांधाने मेंढरा सोडली ते हे अशी प्रकारे चरते ते हे असं गावात बरं का मित्रांनो. आता मेंढरा फुगली ते संध्याकाळचा टायमिंग झाला आहे आम्हाला अगदी यायला चार वाजल्या घरी इथं वाड्यावर. तर अशा प्रकारे आपला आजचा दिनक्रम झाला. तर इथं थांबतो मित्रांनो, धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या.